नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
ज्येष्ठ पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनाचे अर्थात पत्रकार दिनाचे औचित्य साधून प्रेस क्लब दिग्रसचे पदाधिकारी आणि सदस्यांचा श्री संत गजानन महाराज शेगाव नगरी या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. दारव्हा येथील श्री साई क्रीडा व शिक्षण संस्थेच्या वतीने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे पदाधिकारी डॉक्टर गजानन निचत यांच्या हस्ते या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये बबनरावजी इंगळे, प्रकाश सातघरे, नवलकुमार ठोंबे, सुरेंद्र मिश्रा, रामदास पद्मावार, संजय शुक्ला, अभय इंगळे, संदीप चिस्तळकर, संदीप रत्नपारखी, प्रमोद रोठे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रेस क्लब दिग्रसच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी पत्रकारितेचा मर्म जपलेला आहे, असे मत डॉक्टर गजानन निचत यांनी या प्रसंगी व्यक्त केले. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.